अरे बापरे, आरामात उचलले नाही.
तीन फुटाचं.
हां हां पूर्ण. हां हो,
ही आता ही याची जाडी आहे.
जाडीत किती ह्या पातळ एकदम असं.
हा ही हो पाच एम एमच्या जवळपास असतात, पाच सहा एम एम.
हां हां. नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज मी आलो आहे कुडाळ तालुक्यातील तेरसे बांबर्डे या गावातील मूर्तिकार श्री पुंडलिक जाधव यांच्या गणेश चित्रशाळेमध्ये. मित्रांनो, या ज्या गणेश मूर्ती आपण आता पाहत आहात त्या मूर्ती मातीच्या किंवा प्लास्टरच्या नसून त्या बनवलेल्या आहेत कागदाच्या लगद्यापासून. या गणेश मूर्ती वजनाला खूप हलक्या असून पर्यावरण पूरक अशा गणेश मूर्ती आहेत. हम्म. किती वर्ष आली तुमका गणपती करता तुम्ही?
आम्ही याच्यावरून काका असल्यापासून करतो ते, ते आम्ही लहान असल्यापासून करतो.
हां मग हो हां हां म्हणजे हे सगळे तुमचे गणपती कागदाच्या लगद्याच्या
ऑक्टोबर,
ऑक्टोबरपासून, म्हणजे वेळ लागतो या.
हो ऑक्टोबर नोव्हेंबरात सुरू करतो लगद तयार करू.
हां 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 म्हणजे काय ती प्रोसेस काय असतं जरा सांगा बघूया.
कागद बारीक करून हे फुगत घालू हो, तो सुकल्यानंतर आठ दिवसांनी बारीक करू हो.
हां हां हां
आणि बारीक केल्यानंतर मग त्याच्यात माती, व्हाईटिंग, गम, फेविकॉल असा हे घालून मग ही मा हे मातीसारखी तयार करू हा माती तयार
हां मग माती तयार होते मग, आणि मग त्याच्यापासून मग ह्या ह्या माती म्हणजे गणपती तुम्ही तयार करा.
आणि मग मग साच्यात घालून ती हे करायचं. चार दिवसांनी परत बाहेर येतं लगद.
हां, चार दिवस लागतात साच्या.
चार दिवस लागतात साच्यात
हां, म्हणजे हे एवढ एवढे गणपती करूक तुमका नाही म्हटलं दोन तीन महिने होयच, जास्तच लागतं.
तर जास्तच
ठीक आहे ठीक आहे. आता ह्या कलर काम केव्हापासून?
झालं. आता हे नागपंचमी झाल्यानंतर हळूहळू हळू करू.
हां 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 ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हो बघा, एवढो मोठो गणपती एक माणूस आरामात उचलून घेऊ शकता, अडीच फुटाचो आहे हो.
अडीच अडीच फुटाचं आहे.
हं. होय. कामात उचललं. हां हां. मित्रांनो, ही बघा तीन फुटाची गणेश मूर्ती आहे आणि काकाने अगदी सहजपणे एकट्याने ती उचलून घेतलेली आहे. याच जागी जर मातीची गणेश मूर्ती असती तर ती उचलण्यासाठी चार पाच माणसं लागली असती. तर होय तसो गणपती फिरोक मिळता ना.
आपणाक केला ती हो.
हो पूर्ण. हा हो.
ही आता ही याची जाडी आहे.
जाडी ते ह्या पातळ एकदम असं.
हा, हे
नंतर
पाच एम एमच्या जवळपास हा, पाच सहा एम एम आणखी हलके.
हां हां. हे विसर्जनाक बरे ना, म्हाका वाटतं समतूच ह्या जातली विरघळतली.
हो, पंधरा वीस मिनिटात तयार.
हे आता भिजायला ज- आता पाणी मारलं तर आता नरम जातले.
होय ना.
हा.
या ठिकाणी आपण या कागदाच्या लगद्यापासून तयार केलेल्या व रंगून पूर्ण झालेल्या गणेश मूर्ती पाहू शकता. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.